विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पद भरतीबाबतचं प्रसिद्धीपत्रक पाहणार आहोत, ज्यामध्ये सात सहा दोन हजार चोवीस संदर्भातील अपडेट आपण पाहूया. यामध्ये राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकामुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षक पद भरतीस माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भाची कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू असल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षणातील पदे भरण्याच्या कार्यवाहीच्या दृष्टीने सुद्धा शासन निर्णयाप्रमाणे ज्या संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिलेली आहे. तथापि आचारसंहितेतील सुट्टीबाबत निवडणूक आयोगाचे आदेश, जे पुढचे निर्देश आहेत ते प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या शासनाच्या काही शु सूचना आहेत. मग प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत असून कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास न ठेवण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहितीसुद्धा प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे इतर विद्यार्थी मित्रांनीसुद्धा जे की पुढील पदभरतीसाठी वाट पाहत आहेत ते इतर काही बाबीवर विश्वास न ठेवता शासकीय जे ऑफिशियल आपल्याला बुलेटिनद्वारे माहिती मिळणार आहे फक्त त्या बाबतीवर विश्वास ठेवायचा आहे आणि पुढील पदभरतीबाबत आपण सकारात्मक राहायचं आहे. धन्यवाद.